के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी, कमी मजुरी आणि मिळतो युक्त दागिने याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्स कडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही याशिवाय पिढ्यान पिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स मेन रोड संगमनेर मोबाईल नंबर सेवन फाईव्ह डबल एट टू फोर नाईन दिवसापूर्वी संगमनेर शहरातील नॅशनल हायवेवर या ठिकाणी प्रथमतः अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये काल सकाळी अपघाताचा गुन्हा अज्ञात वाहन चालकाविरुद्ध दाखल केलेला होता सदर गुन्ह्याचा तपास संगणनेर शहर पोलीस स्टेशन कडून सुरू असताना यामध्ये जे काही तांत्रिक विश्लेषण आहे त्याच त्याचप्रमाणे शहरामध्ये जे काही सी सी टी व्ही कॅमेरेज वगैरे लावलेले आहेत ला याचा सर्व अभ्यास करत असताना सदरची घटना ही अपघात नसून घातपात असल्याचं समोर आलेलं आहे आणि यातील जो या या आरोपी आहे बाळासाहेब फळणर हा देखील आंभोरे येथील आहे वयवर्ष पस्तीस या आरोपीने या महिलेचा खून केल्याचं सध्या तपासामध्ये पुढं आलेलं आहे या महिलेला तो संगमनेर या ठिकाणावरून चंदनापुरी घाटात घेऊन गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या महिलेचा त्याने दगडा दगडावर तिचं डोकं वगैरे आपटून तिचा खून केलेला आहे त्याशिवाय पुन्हा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जी बॉडी आहे ती नॅशनल हायवेवर आणून तो अपघात असल्याचा बनाव त्याने केल्याचं समोर आल्यामुळे संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी मर्डरचा अर्थात भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन खाली आपण गुन्हा दाखल केलेला आहे यातील आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे कारण काय यातील सध्या जी काही प्राथमिक तपास आपला झालेला आहे त्यामध्ये यातील आरोपी आणि या मृतक महिलेचे संबंध होते आणि त्यातून त्या, त्या महिलेकडून वारंवार होणाऱ्या आर्थिक मागणीला कंटाळून किंवा त्याने त्रासून त्याने हाकवून केल्याचं समोर आलेलं आहे लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की कमल फर्निचर आपल्या बजेट मध्ये लग्नाचे बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर फर्निचर कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या कमल फर्निचर ला प्रोपरायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्स समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न